नमस्कार मित्रांनो, आर टी ई म्हणजेच राईट टू एज्युकेशन याच्यासाठी सर्वच लोक वाट बघत होते कधी सुरू होणार. त्यातूनच डिसेंबरची लॉटरी जानेवारीपर्यंत पुढे ढकलली होती. जानेवारीमध्ये नऊ जानेवारीला शाळांची नोंदणी होणार होती. तिथून पुढे सतरा तारखेपर्यंत ही नोंदणी होणार होती, परंतु ती नोंदणी सहा ते सात वेळा पुढे ढकलण्यात आली त्याची तारीख. त्यानंतर दहा फेब्रुवारी म्हणजेच शाळांची जी नोंदणी होती ती दहा फेब्रुवारीला थांबलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना मुदतवाढ मिळाली नाही. त्यामुळे आतामध्ये चार दिवसाचा गॅप झाला आहे. पालकांसाठी विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन करण्याची ही काय तारीख आहे ती सतरा तारखेपासून असणार आहे, सतरा फेब्रुवारी, तिथून दहा मार्चपर्यंत असणार आहे. परंतु याच्यामध्ये भरपूर चेंजेस करण्यात आलेले आहेत. गेल्या वर्षी ज्यांनी फॉर्म भरले तेव्हाची प्रक्रिया आणि आताची प्रक्रिया पूर्णपणे वेगळी आहे, कारण आताच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट हे अपलोड करणं गरजेचं आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. जाणून घेऊया कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला महत्त्वाचे आहेत आणि फॉर्म भरायच्या आधी ते कुठले तयार करायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या मुलाचा आपण फॉर्म भरतोय त्याचा जन्मदाखला असणं गरजेचं आहे आणि त्याच्या आईवडिलांचा आधार कार्ड, त्याबरोबर तुमचा राहण्याचा पुरावा. स्वतःचं घर असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल घर स्वतःचं तर तुम्हाला रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट करणं गरजेचं आहे. स्टॅम्पवरचं नोटरी ॲग्रीमेंट चालणार नाही आहे, रजिस्टर्ड ॲग्रीमेंट हेच ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे कोणी कास्टमध्ये असतील वेगवेगळ्या जातीमध्ये त्यांचं कास्ट सर्टिफिकेट पालकांचं असणं गरजेचं आहे, वडिलांचं. मुलाचं नसेल तरी चालणार आहे, पालकांचं तरी लागणार आहे कंपल्सरी. आणि जे कोणी कास्टमध्ये नसतील, जे ओपन असतील त्यांना उत्पन्नाचा दाखला हा एक लाखाच्या आतला तो लागणारच आहे कंपल्सरी. उत्पन्न दाखलामध्ये तुम्हाला तहसीलदार दाखला हाच आहे, याच्यामध्ये I T R किंवा सोळा नंबर फॉर्म हा चालणार नाही आहे. उत्पन्न दाखला कंपल्सरी असल्यामुळे तुम्ही तहसीलदारचा दाखला काढणं गरजेचं आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला प्रॉपरली पी डी एफमध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. त्यामुळे गेल्या वर्षी फक्त आपण डेटा भरत होतो, त्यामध्ये माहिती भरत होतो की काय काय डॉक्युमेंट आहेत तुमच्याकडे अवेलेबल, परंतु आता सर्व डॉक्युमेंट आधीच अपलोड करावे लागणार आहेत, ज्याच्या बेसवर जे कोणी डॉक्युमेंट प्रॉपर नाही अपलोड करणार त्यांना लॉटरीतून ऑलरेडी बाहेर करण्यात येणार आहे. अजून एक महत्त्वाचा म बदल म्हणजे यावेळेस फक्त एक किलोमीटरच्या आतलीच जी काय लॉटरी असणार आहे ती काढली जाणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षी एक किलोमीटर आणि तीन किलोमीटर असे दोन टप्पे दिले होते. एक किलोमीटरच्या आतले जे कोणी मुलं आहेत त्या शाळेपासून त्यांनाच या लॉटरीमध्ये स्थान आहे. तीन किलोमीटर टप्पा हा काढून टाकण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्या लोकेशनपासून तुम्ही जिथे राहता तिथून एक किलोमीटर जेवढ्या शाळा आहेत तेवढे तुम्हाला दाखवणार आहेत, त्यापैकी तुम्ही घ्यायचे आहेत. मॅक्झिमम तुम्ही दहा शाळा घेऊ शकता, हा पॉईंट सेमच आहे, कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त दहा शाळा. त्याचबरोबर तुम्ही एकापेक्षा जास्त जरी अर्ज केले तरी देखील तसं जर त्यांना आढळलं तर कुठलाही अर्ज तुमचा ग्राह्य धरण्यात येणार आहे, सर्वच्या सर्व अर्ज बाद करण्यात येत आहे.
आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जे काय डॉक्युमेंट प्रॉपरली अपलोड करताय आणि माहिती देताय, ही शक्यतो खरीच माहिती द्या. डुप्लिकेट माहिती वगैरे देण्यात त्यांना आढळलं तर तुमचा नंबर लागून लागून देखील तुम्हाला ते बाहेर काढण्याचा अधिकार त्यांच्याकडे आहे. म्हणजेच भरपूर लोक असं करतात की ॲग्रीमेंट आपण एका ठिकाणचं करून घेऊ, भले तुम्ही राहत नसाल तर शाळेजवळच ॲग्रीमेंट करून तिथं आपण ॲडमिशन घेऊ असं दाखवतात. मान्य आहे, आहे लूप होल जरी असेल तरी त्यांना थोडा जरी डाऊट आला तर ते चेक करू शकतात, व्हेरीफाय करू शकतात ते घरी येऊन. जर तसं काही आढळलं त्यांना की तुम्ही राहत नाही तिथं, तर तुम्हाला ते लॉटरीमधून बाहेर करू शकतात. या सर्व गोष्टींचा तुम्ही विचार करून घ्या. सतरा तारखेपासून जरी फॉर्म सुरू झाले तरी याची तारीख दहा मार्चपर्यंत असणार आहे, म्हणजेच तेवीस दिवसाचा कालावधी आहे. जरी कुठले कुठलेही डॉक्युमेंट तुमच्या नसू द्या, या तेवीस दिवसामध्ये नक्कीच ते तयार होणार आहे. नेहमीप्रमाणे उद्या फॉर्म सुरू जरी झाला तर उद्या साईट चालणार नाही याची गॅरंटी असते. सगळे जिल्हे लगेच दाखवत नाहीत, स्टेप बाय स्टेप दाखवायला सुरू होतात. त्यामुळे घाई करू नका, प्रॉपरली आधी माहिती करून घ्या फॉर्म कसा भरायचा. त्याचबरोबर उद्यापासून फॉर्म जेव्हा सुरू होतील तेव्हा फॉर्म प्रॉपरली कसा भरायचा, कारण डॉक्युमेंट अपलोड असल्यामुळे आपल्याला अजून त्यातलं प्रॉपर इंटरफेस दिसणार नाही कसा आहे. त्यामुळे पहिला फॉर्म आपण जेव्हा भरू कोणाचाही तेव्हा तो फॉर्म कसा भरायचा याच्याबद्दल पूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येईलच. त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही टिकून राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच याचे नवीन नवीन अपडेट तुमच्याजवळ येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.